भाऊबीजेच्या सर्वांना मनपूर्वक मंगलमय शुभेच्छा. आज खूपच छान crispy cranchy अशी तिळाचीकरंजी ही रेसिपी आणली आहे बघा. त्यासाठी मी प्रथम एक वाटी तीळ घेतले आहेत, देशी तीळ आहेत, ते छान असे आपण मध्यम गॅसवर भाजून घेणार आहोत. थंडीच्या दिवसात तीळ खाल्लेले चांगले असतात, आपल्याला शक्तिवर्धक असतात आणि महत्त्वाचं बहुत त्यामध्ये खूप प्रमाणात स्निग्धता असते, कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. अशा प्रभा प्रकारे आपण बघा मंद गॅसवर छान असे तीळ भाजून घ्यायचे आहेत खरपूस. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल की कशी कशी बनवायची आहे आणि किती छान बन होते. हे बघा अशा प्रकारे आपण छान मंद गॅसवर आपण तीळ भाजून घेतले आहेत. आपण ते थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. एक वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे, ते पण आपण भाजून घेणार आहोत. आपण जर खोबरं असंच टाकलं तर नंतर नंतर करंजीला वास येतो, म्हणून थोडंसं आपण ते परतून घ्यायचं आहे, म्हणजे करंजी जास्त दिवस टिकते, अजिबात वास येत नाही आणि खराब पण होणार नाही. अशा प्रकारे खरंच करून बघा, खूप सुंदर आणि खूपच छान अशी तिळाचीकरंजी ही रेसिपी. हे बघा अशा प्रकारे आपण छान खोबरं भाजून घ्यायचं आहे. चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर बघा मिक्सरमध्ये मी सर्वप्रथम तीळ बारीक करून घेतले. त्यानंतर आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकली आहे आणि नंतर हे बघा अशा प्रकारे ती बारीक करून घेतले. नंतर आपण खोबरं बारीक त्यामध्ये थोडंसं फिरवून घेतलं. त्यानंतर मी अर्धा किलो रवा घेतला आहे आणि त्यामध्ये कडकडीत असं दोन चमचे तेलाचं मोहन टाकलं आहे. त्यामुळे आपली जी करंजी आहे ती खूप छान होते. चवीप्रमाणे म्हणजे अगदी चिमटभरच मीठ टाकलं आहे, कारण कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ टाकलं की चव द्विगुणित होते. अशा प्रकारे आपण थंड झाल्यानंतर तेल छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी थोडं थोडं पाणी टाकून हे बघा असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट मळायचं आहे, जेवढं घट्ट मळाल तेवढे लेयर छान येतात. अर्ध्या तासानंतर मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. म्हणजे तुम्ही जे पाट्यावर टेचता त्याऐवजी मिक्सरला छान फिरवून घ्यायचे. बघा किती सॉफ्ट झालं आहे, कोण म्हणणार पण नाही की रव्याचं आपण मळलं आहे. त्यानंतर मी एक गोळा घेतला आहे, आपण तो लाटणार आहोत. खूप सुंदर होते बघा, अशा प्रकारे करून बघा. तिळाचीकरंजी अप्रतिमच लागते, अगदी लेअर पण खूप छान सुटतात, खूप सुंदर होते बघा. अशा प्रकारे आपण लाटून घ्यायचं आहे, पातळ लाटी लाटायची आहे आणि त्याच्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि त्यामध्ये मी तेल टाकून ते एकसारखं करून घेणार आहेत, म्हणजे त्याच्यात गुठळ्या होणार नाहीत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही येथे तुपाचा वापर केला तरी चालेल, पण मी तेल तेलाचा वापर केला आहे. हे बघा, अशा प्रकारे छान फेटून घ्यायचं आहे आणि नंतर आपण जी लाटी लाटून घेतली त्याच्यावर आपण पसरून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवरने आपली जी करंजी आहे ती अगदी खारीसारखी cranchy होते, crispy होते. हे बघा, अशा प्रकारे सर्व पातीला आपण कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे बघा. नंतर आपण त्याच्यावरनं दुसरी पाती ठेवणार आहोत. पूर्ण सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि दुसरी पाती ठेवल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यावरती <clears throat> जे कॉर्नफ्लॉवर आहे ते पण लावून घेणार आहोत. म्हणजे आपली करंजी आहे ती खूपच छान crispy होईल. सर्व लावून घेतलं आहे बघा. त्यानंतर मी त्याची हे बघा अशा प्रकारे वळकुटी बनवून घ्यायची आहे. जास्त त्यामध्ये जागा ठेवायची नाही, अशी घट्ट वळकुटी वळायची आहे बघा. म्हणजे आपली करंजी खूप छान होते, लेअर खूप सुंदर येतात. हलक्या हाताने दाबायची, जास्त प्रेस करायची नाही, म्हणजे लेअर छान सुटतात. आणि मी चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. तुम्हाला जेवढी मोठी छोटी करंजी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही कट करून घेऊ शकता. मी मध्यम आकाराची करंजी बनवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण चाकूच्या साहाय्याने कट केली. बघू शकता किती छान लेअर आले आहेत. हे बघा, आपलं सारण तयार आहे. खोबरं, तीळ आणि वेलची पावडर आणि गूळ. त्यानंतर बघा अशी थोडीशी उभी लाटी लाटायची आहे आणि नंतर आडवी लाटायची, मध्ये लाटायचं आहे, कडेला कडा लाटायच्या नाहीत, म्हणजे छान असे पदर सुटतात करंजीला. हे बघा, अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. नंतर आपण कडेला दूध लावणार आहोत, म्हणजे आपलं जे सारण आहे ते तळताना बाहेर येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे छान असं दूध लावून घेतलं. त्यानंतर आपण जे तीळ, खोबरं, गूळ आणि वेलचीचं सारण तयार केलं होतं ते त्यामध्ये भरणार आहोत. आणि ज्या कडा आहेत आपण जिथे दूध लावलं ते आपण दाबून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण दाबून घ्यायचं आहे. खूप सुंदर होते बघा तिळाचीकरंजी, एकदा अवश्य करून बघा. हे बघा किती छान लेअर आपल्या सुटल्या आहेत. मी तुम्हाला दुसरी पण लाटून दाखवते बघा. अशा प्रकारे आ, उभी लाटायची, नंतर आडवी लाटायची आहे आणि मध्ये लाटायचं, कडेला लाटायचं नाही आणि जास्त जोर देऊन लाटायचं नाही, नाहीतर पदर सुटत नाही. हलक्या हातानेच लाटायची लाटी.
चला तर मग रेसिपी आवडली असेल तर एक छान अशी कमेंट करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर छानशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. हाईप करायचं आहे, हाईपनी आमच्या चॅनलला ग्रो मिळतो. तुमची एक कमेंट पुढची रेसिपी करण्यासाठी खूप प्रोत्साहन देते. हे बघा, अशा प्रकारे मी दुसरी पण करंजी करून घेतली आहे. तोपर्यंत मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल अगदी कडकडीत गरम करायचं आणि मध्यम गॅसवर त्यामध्ये करंजी सोडताना ज्या कडा आपण प्रेस केल्या होत्या त्या पुन्हा एकदा प्रेस करायच्या आहे, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. मध्यम आचेवर छान असे करंजी तळून घ्यायची आहे. जास्त लाल करायची नाही करंजी, थोडीशी गव्हाळच भाजायची, पण मध्यम गॅसवर भाजायची, म्हणजे छान अशी पूर्ण तळली जाते ती आणि कलर पण छान येतो. महत्त्वाचं म्हणजे खूप crispy लागते आणि खूपच सुंदर होते बघा. अशा प्रकारे करून बघा तिळाचीकरंजी, कारण थंडीमध्ये तीळ खाल्लेलं चांगलं असतं. शक्यतो महिला स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत नाही, मग अशा प्रकारे तुम्ही एक करंजी रोज खाल्ली तरी भरपूर झालं, कारण त्यामध्ये गूळ पण आहे, खोबरं पण आहे आणि तीळ पण आहेत. हे बघा किती सुंदर अशी आपल्या तिळाचीकरंजी बघू शकता आपण, किती छान लेअर आले आहे त्याला. तुम्हाला मी डिशमध्ये दाखवते बघा किती सुंदर लेअर आली आहे, crispy cranchy आणि अगदी खारीसारखी लागणार बघा अशी पुडाची तिळाचीकरंजी ही रेसिपी बघा किती सुंदर झाली आहे. मी बघा तुम्हाला एक तोडून दाखवते, अगदी खारीसारखीच. हे बघा किती सुंदर मस्तच अगदी तिळाचीकरंजी. अशा प्रकारे करून बघा, केल्यानंतर कशी झाली रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. भाऊबीजेच्या सर्वांना मनपूर्वक मंगलमय शुभेच्छा. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. पुढचा पुढची रेसिपी पाहण्यासाठी तयार.